असं हळूहळू एक एक वक्तव्य हे जे निवडून आले विशेषतः सत्ताधारी पक्षाचे यांच्या तोंडून घेत राहते आज आधीदारांच्या तोंडून ना आलं ते आणखी दुसऱ्याच्या तोंडून होईल कारण झालं किंवा मतदान त्यांनी करून घेतलं त्याचे परिणाम त्या त्या मतदारांना तर बघावं लागलं चिंधेकडेच आमदार आहेत त्यांनी मतदार त्यांच्या भाषेत गल्ल बोलले ते आपले जातात बाहेर करून मुस्लिम समाजाने दावरंग पाहिजे मुस्लिम समाज असे बोलले हे बाब मी सांगितलं काय जी, <coughs> <coughs> जी निवडून आलेली आहे ती कशा पद्धतीने निवडून आले हे है आम्ही आरोप केले तर तुम्ही याला आरोप मानता तुम्ही हाडले म्हणून आशे आरोप करता असं म्हणतात मग तू जे जिंकले तेच आता सगळं बोलताय दादा काय आणि संजय गायकवाड काय हे काही वेगळं स्वरूप नाही आहे ताजी दादाची भाषा वेगळी आहे संजय गायकवाडांची भाषा वेगळी आहे आणि मला वाटतं येणाऱ्या पाच वर्षात कामं करण्याच्याऐवजी असेच बोल या मतदारांना ऐकावे लागतील याचे परिणाम मतदारांना बोलावं लागतील साईन संस्थांमध्ये जेवण मोफत जेवण बंद करा अशी सुजन विठे यांनी संस्थांकडे मागणी केली अख्खा देश इथे फुकट जेवण करतोय महाराष्ट्रातले सगळे इमकार इथे गोड झालेत ते योग्य नाही आम्हाला आंदोलन वेळ आम्ही म्हणाले फक्त विखेच्या संस्थेतून नाही कर दिलो जनतेच्या पैशातूनच साहेब साहेबला चा अन्नछत्र चालतं असं अन्नछत्र तिथेच चालतं अशातला भाग नाही अनेक देवस्थानच्या ठिकाणी जनते चा चालतं जनतेच्या पैशातूनच ते चालतं विखेंच्या पैशातून चालत नाही आणि वर भिकारी असेल तर त्याला अन्न दिलं तर त्यात काय भाव काय उलट भुकेल्याला अन्न दिलं पाहिजे बच्चू बच्चूगुडा समाजातील अजितदादांच्या आणि एकनाथ शिंदेच्या मनातील अंतर्मनाची नार्को टेस्ट झाली पाहिजे तेव्हा कळेल त्यांच्या मनात भाजपाबद्दल काय मत आहे <laughs> आता बच्चू गुरु कसे जखमी शेर आहे त्यामुळे ते या भावना व्यक्त करतील ते काही चुकीच्या भावना व्यक्त करतात अशातला काही भाग नाही नाहीला धोन हे सगळे लोक आज सोबत हे सगळ्यात त्यांना त्याला माहीत मुंबईतील एक प्रकार घडला आहे मराठी माणसाची गर्दी करण्याचा प्रयत्न झाला आहे मुंबईतील राजेश्याम ब्रदर्स कंपनी आहे आम्हाला कामासाठी मराठी मिळ नको असं म्हटलं